नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे का आजची सुरुवात शेतात. खूप दिवस पाऊस चालू होता आणि म्हणलं आता कमी झाला आहे, चला आज माणसं घेतली आणि आपल्याला लावायची आहे मका, स्वीट मका गोल्डन. हे बघा, प्रत्येकजण बी घेते, कुणी खिशात टाकते, कुणी पिशवीत घेते. आणि इथं आम्ही आता लावायला सुरुवात केलेली आहे बरं का. लावायला सुरुवात केली आणि बाया बऱ्याच पुढं गेल्या, मी थोडी मागं होते. मग लावता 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 हे का आता सुरुवात केलेली आहे पाथला. पूर्ण वावर हे लावायचं आहे. हे वावर लावून आपल्याला खालच्या वावरात जायचं आहे. मग आम्ही तिघी चौघीजणी हे पूर्ण आज म्हणलं आज शेवट करायचाच, ठेवायचंच नाही काही. हे बघा आता राहिली शेवटची पात, म्हणजे तीच पात चाललेली आहे, आता आम्ही लावतोय. हे बघा आता इथं बाया पुन्हा तिकडे गेल्या, मी मागच होते. माझी पात तिकडे तोंडाशी थोडी राहिली होती आणि पुढं बघते तर काय मी बी डचकले. एवढा मोठा बेडूक की मी सुद्धा पहिल्यांदाच पाहिला, एवढा मोठा आहे बघा, अगदी शेवळल्याला. आणि तो काय हलानीच. मला बी भीती वाटायला लागली की तो अंगावर उडी मारतो काय. मग तशीच कडनी लावून मी पुढं गेले. बाया भरपूर लांब गेल्या. म्हणलं आता चला, आता थोडं राहिले. आता हे का हे वावराची शेवटची पात चालू झाली. तरी इकडच्या साईडला वावर अजून मोकळं नीट करायचं राहिलं होतं. पावसामुळे ते वावर तसंच राहिले, अजून बरंच वावर नीट करायचं राहिलं. पण म्हणले आता ते नंतर लावूया आपण. हो का एवढं वावर शिल्लक राहिले अजून. आता ह्या वावराची एवढी पात लावली की माणसं जेवायला बसणार आहे. आता सुनबाई राहिल्यात, त्या दोघीजणी राहिल्यात, माझी पात पुढून घेऊन येतात. बसलो जेवायला, हातबीत स्वच्छ धुतले आणि बसलं जेवायला. हो का जेवण शेतात कसं ज्यावेळेस भूक लागन त्यावेळेस खायचं. इथं काय आपल्याला कोणी म्हणणार नाही चला रे सुट्टी झाली जेवा आता. ज्यावेळेस भूक लागन त्यावेळेस शेतकरी जेवायला बसतो. म्हणजे असं शेतकऱ्याचं असतं. शेतकरी हा मनाचा मालक असतो. कधीही जेवायचं, मनाचा मालक, जेव्हा वाटन तेव्हा बसायचं. मस्तपैकी जेवणं चालल्यात, मस्तपैकी अगदी छान गप्पा चालल्यात. म्हणतात ना अगदी सुंदर वारं बी सुटले आणि गप्पा बी खूप छान रंगल्यात. जेवणं उरकत आली काहींची, अजून एक जण तर जेवती बघा. आणि खूप गप्पा बी खूप भारी चालल्यात.
म्हणलं आता यांच्या गप्पा चालल्यात, माझं जेवण झालं. आता काही भांडी मी भरून ठेवली आणि लागलो होता वावरात. आता इकडं आलो खालच्या वावरात. प्रत्येकीने पात धरली की पटापटा पटापटा म्हणलं आज तर काय ठेवायचं नाही, आज झालं पाहिजे बघा आपलं, हे संपूर्ण लावून झालं पाहिजे. आता तर झालं आहे बघा, पार शेवटला आलो. बाया तिकडं सीताफळं तोडत होती, झाडाला सीताफळं होती आणि कडच्या राहिल्या 3 पाथा. त्या तुरी बी बायांना लावायला सांगितल्या, तेवढ्या बायांनी लावून घेतल्या 3 पाथाच्या, कारण की मोठं वावर होते, दोन्ही वावरं लावली अगदी झटपट, अजिबात बाया बसल्या नाही. आणि म्हणलं आता तुम्ही घ्या सुट्टी. मग हे बघा आता बाया चालल्यात घरी, त्या निघाल्या आता, लावून तर झालं. मग तुम्हीच सांगा, इकडं सुनबाई सगळं गोळा करून आणती, ती बी अजून जेवली नव्हती, 3 वाजले होते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? बाय.